शेतकरी मित्रांनो, परत एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण शेतकऱ्यांविषयी एक महत्वाची अपडेट, एक महत्वाची योजनेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत की नेमकं जे किसान क्रेडिट कार्ड आहे, जे केसीसी कार्ड आहे, त्या अंतर्गत आपण तीन लाख रुपये कर्ज कसे मिळवू शकतो आणि यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत आणि अर्ज घेण्यासाठी, अर्जाचा लाभ घेण्यासाठी आपल्याला अर्ज कुठे करायचा आहे आणि लाभ कसा मिळवता येईल याबद्दल सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला स्किप करू नका, जेणेकरून आपणही या व्हिडिओ आपणही या योजनेचा लाभ घेऊन या योजनेअंतर्गत आपण तीन लाख रुपयापर्यंतचे कर्ज मिळवू शकतो आणि त्याला अल्पशा व्याजदरावरती जे तीन लाख रुपये कर्ज आपण मिळवणार आहे त्यासाठी केवळ आणि केवळ फक्त चार टक्के व्याजदराने आपल्याला हे तीन लाख रुपये मिळवता येणार आहे. आताच झालेला एका जवळपास आपल्याला एकोणतीस ते तीस मार्चच्या आरबीआय आणि नाबार्ड या दोन्हींच्या बैठकीमध्ये जो निर्णय घेण्यात आला त्या अंतर्गत आपल्याला असे जाहीर करण्यात आलेले की जे शेतकरी आहेत त्यांना तीन लाख रुपयापर्यंतचे जे कर्ज आहे ते अल्पशा व्याजदरावरती आणि न कुठलेही मॉर्गेज घेता, म्हणजे यावरती आपल्याला कुठलेही काही आपल्याला अट नाहीये की आपल्याला काही बांधील ठेवायचं आहे असं काही अट नाहीये. आपण कुठलंही मॉर्गेज न करता या अंतर्गत आपण तीन लाख रुपयापर्यंतचे जे कर्ज आहे ते मिळवू शकता. आणि कर्ज मिळवण्यासाठी आपल्याला फक्त केसीसी कार्ड आपल्यासाठी असणे आवश्यक आहे, आपल्या जवळ असणे आवश्यक आहे. आणि केसीसी कार्डसाठी आपण अप्लाय कुठे करू शकतो हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर केसीसी कार्ड अप्लाय करण्यासाठी आपल्याकडे एक वैध आधार कार्ड आणि आधार कार्डला एक मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे, जेणेकरून आपण आपल्या आधार कार्ड त्या ठिकाणी प्रमाणीकरण करून केसीसी कार्डसाठी आपल्या जवळच्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये जाऊन, जे सीएससी केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन आपण अर्ज करू शकता. आणि अर्ज केल्याच्या नंतर आपल्याला तिथून एक स्लिप मिळते, ज्या स्लिपमध्ये आपण अर्ज केल्याच्या नंतर तिथून एक स्लिप घेऊन आपण ती बँकेमध्ये जमा करून त्या ठिकाणून किसान क्रेडिट कार्ड घेऊ शकता. ज्या किसान क्रेडिट कार्डमध्ये अर्ज केल्याच्या नंतर आपल्याला सावकारी कर्ज घेण्याची आवश्यकता नाहीये आणि या या कार्ड अंतर्गत आपल्याला तीन लाख रुपयापर्यंतचे कर्ज मिळते, जे टप्प्याटप्प्याने मिळते. सुरुवातीला एक लाख रुपये, नंतर दोन लाख, नंतर तीन लाख रुपये. यासाठी या योजनेचा मुख्य उद्दिष्ट असाच आहे की जे आपल्याला शेतकऱ्यांसाठी जे सावकारी व्याज असते ते सावकारी कुठलेही व्याज न घेता आपण किसान क्रेडिट कार्ड मधून आपले जे पैसे आहेत ते मिळवू शकता. आणि यामध्ये आपण ते पैसे परत भरून आपण परत आपल्या जे आपलं कार्ड आहे किंवा जे क्रेडिट कार्ड असते, आपण जर क्रेडिट कार्ड धारक असाल तर आपल्याला माहितीच आहे की नेमकं कार्डमध्ये पैसे कसे भरायचे आणि त्यामधून पैसे भरल्याच्या नंतर आपण परत मिळवू शकतो. आणि याला तीन लाख रुपयापर्यंतची मर्यादा असणार आहे, जे आपल्याला सर्व शेतकरी यासाठी पात्र असणार आहे, ज्यामध्ये शेतकरी अल्पभूधारक शेतकरी सुद्धा यासाठी अर्ज करू शकतील. तसेच जे शेता ज्यांच्याकडे भाडेतत्वावरती जमीन आहे किंवा जे मत्स्य व्यवसाय करतात त्यासाठी ते शेतकरी सुद्धा या योजनेसाठी पात्र असणार आहे. आणि या योजनेअंतर्गत आपण अर्ज करून तीन लाख रुपयापर्यंतचे कर्ज मिळून आपण जवळच्या शाखेशी संपर्क साधून या कार्ड संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊ शकता.
तर या योजनेमध्ये आपण किसान क्रेडिट कार्ड जे आहे ते किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत किती कर्ज मिळते आणि कर्ज मिळवण्याची पद्धत काय ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत आपल्याला तीन लाख रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध करून दिले जाते, ज्यामध्ये आपण एक लाख साठ हजार रुपयापर्यंत जे कर्ज आहे ते कुठलेही त्याला मॉर्गेज न देता, म्हणता येईल त्याला की कुठल्याही हमीशिवाय आपण एक लाख साठ हजार रुपयाचे कर्ज यामधून मिळवू शकतो. तसेच याला व्याजदर किती, तर सर्वप्रथम माहितीसाठी आपल्याला सांगू इच्छितो की किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत आपल्याला चार टक्के व्याजदराने पैसे मिळवले जाते, ज्यामध्ये आपण आपल्या सोयीनुसार पैसे काढून आपण ते परत भरू शकतो. आणि ही एक चांगली योजना आहे ज्या अंतर्गत आपण आपल्या शेतीसाठी जो लागणारा खत औषधी असेल किंवा जे आपले बीज वगैरे असेल त्या त्या कार्डमधून आपण पैसे घेऊन ते आपण इझिली भरू शकतो. यासाठी आपल्याला जे सावकारांकडून पैसे घेण्याची गरज पडत होती ती गरज भासणार नाही. अशाच प्रकारे आपण या योजनेची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आप जवळच्या जे सी एस सी केंद्र चालक आहेत त्यांना सुद्धा संपर्क साधून त्यांना सुद्धा विचारू शकता की नेमकं सी किसान क्रेडिट कार्ड जे असेल किंवा जे केसीसी कार्ड असेल या योजनेचा आपण कसा फायदा मिळवू शकतो, याबद्दल आजची सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे.